हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. तर चला तुम्हाला आज कच्च्या केळापासून एक छान अशी रेसिपी दाखवणार आहे. ते म्हणजे कच्च्या केळाचे कोफ्ते करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे तीन कच्चे केळं घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण याला कापून घेऊया. तर इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे केळं घालायचे आणि याला शिजवून घ्यायचं आहे. तर आपले केळं शिजत आहेत तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य इथे कोथिंबीर घेतलेली आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेत आणि दोन मोठे कांदे घेतले, दोन मोठे टोमॅटो घेतले. तर आता आपण हे वाटून घेऊया. वाटणासाठी आपण याच्यात घालूया कोथिंबीर, मिरच्या, कांदे, टोमॅटो आणि थोडंसं आपल्या भाजीला ग्रेव्ही छान व्हावे म्हणून इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे तेलात भाजून घेतलेत, हे पण घालूया. चला तर आता हे वाटून घेते मी. हे बघा आपले बनाना छान आता शिजले आहेत. आता मी हे काढून घेते आणि थंड पाण्यात टाकूया. तर इथे मी केळं पाण्यात टाकून घेतले आहे थंड. हे बघा किती छान आपले केळं शिजलेले आहेत. आता हे काढून घेत आहे मी. साल पूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर साल काढून घेतले आहे मी. आता आपल्याला बनाना मॅश करून घ्यायचे. तर हे मॅश करून घेते आता मी. इथे केळी पूर्ण मॅश करून घेतलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये घालूया आता अर्धा चम्मच आलं लसणाची पेस्ट, अर्धा चम्मच लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला, हळद थोडीशी, आणि धन्याची पावडर अर्धा चमच, आणि थोडंसं घालूया हिंग, आणि इथे एक चम्मच घालत आहे मी बेसन, म्हणजे दीड चमचा घातला आहे बेसन. तर आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया. आणि इथे घालूया आपण अर्धा चमचा मीठ, जास्त नाही घालायचं. आणि हे मिक्स करून घेऊया. तर पीठ छान मळून झालं आहे. तर आता आपण आप-, याचे गोळे बनवून घेऊया. बघा किती छान एकदम सुंदर झालेले आहेत. तर मी इथे कढईमध्ये तेल घातलं आहे, तेल झालेलं आहे गरम. तर आपण कोफ्ते फ्राय करून घेऊया. तर बघा खूप छान असे आपले कोफ्ते फ्राय झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. एकदम मस्त झालेले आहेत. तर एकदम छान असे आपले कोफ्ते रेडी झालेत. चला तर आता फोडणीची सुरुवात करूया. तर आता गे-, तेल गरम आहे. मी याच्यातलं थोडंसं तेल बाजूला काढलेलं आहे, फक्त भाजीपुरतं ठेवले. तर तेल गरम आहे, त्याच्यामध्ये आपण जिरे घालूया. अर्धा चमचा जिरे घातले आहेत.
हे तडतडलं की आपण आपला वाटलेला मसाला घालूया. आता घालूया थोडीशी हळद, थोडंसं घालूया हिंग. आता आपण घालूया लाल तिखट चवीप्रमाणे, कारण आपण कोफ्त्यामध्ये पण घातलेला आहे. तर एक दीड चम्मच मी घातला आहे. आता आपण घालूया मसाले एकदम मस्त. तर हे बघा, मसाल्यानं तेल पण छान सोडलं आहे, एकदम छान असं परफेक्ट भाजला आहे आपला मसाला. आता आपण याच्यात पाणी घालूया. तर हे बघा, साईडनं तेल सुटायला लागले छान. आता घालूया पाणी. तर मी आणखी थोडंसं अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता थोडीशी उकळी आली ना की मग नंतर आपण आपली कोफ्ते टाकून देऊया. तर बघा, उकळी यायला सुरू झाली आहे. आता आपण घालूया कोफ्ते. आता मी पूर्ण घालून घेणार आहे. तर पूर्ण मी घालून घेतले आहे आता कोफ्ते. तर याला मस्त आता एक दोन तीन मिनटं छान शिजवून घेणार, म्हणजे आपल्या कोफ्त्यामध्ये पण ग्रेव्ही छान मुरली पाहिजे. तर गॅस कमी करून एक दोन मिनटं मी छान शिजवून घेणार आहे. बघा किती छान आपली क Kofta curry तयार झाली आहे. एकदम सुंदर कलर पण खूप छान आला आणि तर्री पण इतकी छान आलेली आहे. तर सांगा कमेंट्समध्ये कशी झाली आहे ते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तर हे बघा, घेतलेलं आहे मी जेवण. तर हे बघा, आपली कच्च्या केळ्याची कोफ्तेची करी आणि इथे घेतलेला आहे भात. खूप सुंदर झालेला आहे. चला आता दाखवते. हे बघा, कोफ्त्यामध्ये मस्त ज्यूस भरला गेला आहे आपला मस्त. हे बघा, ग्रेव्ही पण खूप छान झालेली आहे. सुपर. चला तर आता मी जेवून घेते.